खानोट्याची गडी बघण्यासाठी आपण आता आलो आहे भैरवनाथ मंदिर. या ठिकाणी जुन्या काळातील वाडे होते. हे पहा, असे ही वेस आहे या गडीची, अशी वेस गडीची सुंदर अशी वेस पाहायला भेटते. एवढी वेस पाहायला भेटत आहे अशी ही. राम लक्ष्मण मंदिर आणि ही जी गडी आहे ती इकडे पाहून येऊ गडी. याचा मंदिराचा भाग आहे आणि तिथून आपल्याला गडीकडे जाण्यासाठी वाट आहे. हा गडीचाच भाग आहे पूर्ण. हे पहा, शरीफ राजे भोसले यांचे काका. गडीचा भाग. ही गडी आहे. माती अशी पूर्ण काढली आहे गडीतील. त्या बाजूला समोर थोडी तटबंदी पाहायला भेटत आहे. ही अशी थोडीशी देवडी वगैरे दिसते. तटबंदी.
प्राचीन वाड आहे याचा. चाक विरगळ आहे तिथे चार. इथे दोन, त्या ठिकाणी एक वाडा आणि हा ही गडी. आता आपण इथं एक सतीगळ आहे आणि एक वीरगळ. आता मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेऊ. हे मंदिर मंदिराच्या बाजूला आपणाला असे चुन्याच्या गाण्याची चाके आहेत इथे बरेचसे. पाठीमागील बाजूस अशा ह्या गजलक्ष्मी शिल्प पाहायला भेटत आहे. आणि हा एक वाडा प्राचीन. पाठीमागील बाजूस एक वीरगळ आहे. हे असे आता गजलक्ष्मी शिल्प पाहून आपण वीरगळ बघा, समोरच्या बाजूस एक वाडा. आपण आता गावातील वास्तू पाहून परतीच्या प्रवासाला निघू. अशी गडी आहे.
भैरवनाथ मंदिर. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाने केवळ त्यांच्या घराण्याचे व वंशजांचेच नव्हे तर त्यांच्या भोसले घराण्यातील इतर भाऊबंद यांचे नाव देखील तितक्याच मानाने घेतले जाते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या घराण्यातील इतर भाऊबंद व त्यांची ठिकाणे याविषयीची उत्सुकता आजही शिवप्रेमींना आहे. आज आज आपण पाहूया शहाजीराजे भोसले यांचे बंधू व छत्रपती शिवाजी महाराजांचे काका शरीफराजे भोसले यांचे घराणे व ठिकाण याविषयी. पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील खानोट या गावात शरीफराजे भोसले यांची गडी आहे. खानोटा गाव हे दौंडपासून पस्तीस किलोमीटर अंतरावर तर सोलापूर महामार्गावरील भिगवणपासून केवळ आठ किलोमीटर अंतरावर आहे. उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामुळे मूळ खानोटा गाव विस्थापित झाले असून ते काहीसे वरच्या बाजूस आता आहे, परंतु गावामध्ये जी गडी आहे ती एकदम धरणाला लागून आहे. गावात कोणालाही राजे भोसले यांचा जुना वाडा विचारलं तर आपणाला या ठिकाणी येता येते, परंतु सद्यस्थितीत हा वाडा पडला आहे व त्याचे थोडेफारच प्रमाणात अवशेष आपणाला पाहायला भेटतात. व एक मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये आपणाला चार विरगळ व एक सतीगळ पाहायला भेटते. तसेच चुन्याचे घाण्याची चाके या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात पडलेली आपणाला पाहायला भेटतात. विरगळ अत्यंत चांगल्या सुस्थितीत आहेत व गावकऱ्यांनी या ठिकाणी त्याही जतन करून ठेवले आहेत, त्यामुळे त्यांचे आभार मानावे तेवढे कमी आहेत. आपणाला या गडीचा जो दरवाजा किंवा मेन एंट्रन्स गेट आहे तो सुस्थितीत आहे, त्यामुळे तो आपणाला व्यवस्थित पाहता येतो. पूर्ण गडी पाहण्यासाठी आपणाला अर्ध्या तासाची वेळ पुरेशी होऊन जाते. छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा मालोजीराव भोसले आपल्या पराक्रमाने निजामशाही दरबारातील एक महत्त्वाचे सरदार बनले. मालोजीराव भोसले यांना शहाजी व शरीफजी असे दोन पुत्र झाले. मालोजीराजांच्या मृत्यूनंतर निजामशहाने शहाजी व शरीफजी या मालोजींच्या दोन्ही पुत्रांकडे त्यांच्या वडिलांची जहागिरी कायम ठेवली. ते विठोजीराजे यांनी राज्यकारभार हाती घेऊन शहाजी व शरीफजी या दोघांना वाढविले. तीन वर्षाचे असताना त्यांना पंचहजारी मनसबदारी मिळाली. शरीफजी यांनी विठोजीराजासोबत निजामशाहीची सेवा केली. शरीफजी यांचा जुन्नर येथील विश्वासराव यांच्या दुर्गाबाई या मुलीशी विवाह झाला. सोळाशे चोवीसमध्ये झालेल्या भातवडीच्या लढाईत शरीफजी धारातीर्थ पडले. शरीफजींच्या खानोटा येथील वंशावळी त्यांचे पुत्र त्र्यंबकजी, त्यांचे पुत्र व्यंकोजी, नंतर मानकोजी व त्यानंतर शहाजी असा क्रम येतो. शहाजी दुसरे यांनी मानकोजी, संभाजी, मालोजीराव व स्वरूपजी असे चार पुत्र यातील मानकोजी या करवीरकरांकडे दत्तक गेले, तर शहाजीराजे दुसरे हे खानवटकर येथे राजे भोसले म्हणून प्रसिद्ध झाले. अशा या ऐतिहासिक गावाला आपण जरूर भेट द्यावी. यासोबत आपणाला मलठण या ठिकाणी दादोजीराव कोंडदेव यांचा वाडा व त्या ठिकाणी सुद्धा आपणाला एक नगरकोट पाहायला भेटतो, तोही पाहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.